और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथच्या कानसई परिसरातील एम पी गेट मित्र मंडळाच्या वतीने नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवारी भर पावसातही हा नवरात्रोत्सवात गरबा रसिकांचा उत्साह तसूनभरही कमी झाला नसल्याचं पाहायला मिळालं. शिवसेनेचे चंद्रकांत भोईर आणि माजी नगरसेविका ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांच्या पुढाकाराने हा नवरात्रोत्सव मागील तेरा वर्षांपासून आयोजित केला जातोय. हा नवरात्रोत्सव कानसई परिसरातील सर्वात जुना, शिस्तबद्ध आणि लोकप्रिय नवरात्रोत्सव म्हणून ओळखला जातो. या नवरात्रोत्सवात कानसई परिसरातील रहिवासी आणि गरबा रसिक आवर्जून गरबा आणि दांडिया खेळण्यासाठी सहभागी होत असतात. शनिवारी सायंकाळपासूनच अंबरनाथ शहरात मुसळधार पाऊस सुरू असतानाही या नवरात्रोत्सवात सहभागी गरबा रसिकांचा उत्साह तसूभरही कमी न झाल्याचं पाहायला मिळालं. भर पावसातही गरबा रसिक गरबा खेळण्याचा मनमुराद आनंद लुटत होते. या नवरात्रोत्सवाला कानसईकर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत असल्याचं यावेळी माजी नगरसेविका ज्योत्स्ना भोईर यांनी सांगितलं.
आपल्या कानसई विभागामध्ये एम पी गेट मित्र मंडळाकडून आज तेरा वर्षापासून गरबा होतोय. तर हा या गरबाचा एक वैशिष्ट्य आहे की इथे दारू पिणारा किंवा गुटखा खाणारे, असे टवाळगिरी करणारे कोणीही आम्ही आतमध्ये येऊ देत नाही आणि खूप चांगल्या प्रकारे नागरिकांचा प्रतिसाद येतोय. आणि पहिल्या दिवशी पाऊस असताना सुद्धा पहिल्या दिवसापासून आपला गरबा खूप चांगल्या प्रकारे सुरू आहे आणि आज तर इतका पाऊस आहे तरीही आपल्या नागरिकांचा उत्सव खूप चांगला आहे, उत्साह, आणि याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे सगळे एन्जॉय करतायत आणि सर्वांचा चांगला प्रतिसाद येतोय आपल्याला.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.